हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये पेसाबाबत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. पेसाबाबतची ज्या नियुक्त्या आहेत त्याची सद्यस्थिती काय आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आपण त्यावर एक ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तो इथे तुम्हाला हा व्हिडिओ झाल्यावर इथे कोपऱ्यामध्ये मिळून जाईल. त्यावर क्लिक करून किंवा टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. असेच महत्त्वाचे व्हिडिओज आणि अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, पेसा भरतीबाबत महाधिवक्ता ॲडव्होकेट जनरल न्यायालयात मांडणार आहेत बाजू. हे पहा, राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने केली आहे विनंती. आदिवासी 17 संवर्ग पेसा पदभरती प्रक्रियेबाबत राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने राज्याच्या महाधिवक्ता यांना सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडण्यासाठी विनंती केली आहे. या संदर्भात 3390 निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्त्या द्याव्या अशी मागणी करणार असल्याचे समोर आले आहे. दरम्यान सोमवारी दिनांक 12 ऑगस्ट नाशिकमध्ये आदिवासी विकास विभागावर उपोषणकर्त्यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी मुख्यमंत्र्यांकडून कार्यवाही सुरू करण्याचे आश्वासन दिले होते. राज्य शासनाने 17 संवर्गासाठी सरळ सेवा भरतीद्वारे परीक्षा घेताना उमेदवारांना नियुक्त्या दिल्या आहेत, परंतु राज्यातील 13 जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू आहे. तेथील पदभरतीला स्थगिती देण्यात आली आहे. यासाठी उपोषणकर्त्यांनी मंगळवारी दिनांक 13 ऑगस्ट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केले होते. दरम्यान कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींनी आदिवासी आयुक्त नयना मुंडे यांना निवेदन दिले आणि बैठक घेतली. राज्यातील सर्वच आदिवासी जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, तसेच आदिवासींकडून काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा माजी आमदार गावित यांनी दिला होता. यावर विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी मंत्रालयात पाठपुरावा केल्यानंतर राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने महाधिवक्ता यांना सर्वोच्च न्यायालयात राज्य शासनाच्या वतीने बाजू मांडण्यास विनंती करण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने काढलेल्या पत्रामध्ये पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील 7699 इतकी पदे रिक्त असून त्यापैकी अंतिम शिफारस पात्र 3390 उमेदवारांची नियुक्ती होणे बाकी आहे. नियुक्ती न दिल्याने उमेदवार उपोषणास बसलेले आहेत. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात या उमेदवारांना तात्काळ नियुक्ती देण्याची मागणी करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तर आनंदाची बातमी काय आहे? पेसा भरतीबाबत महाधिवक्ता सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडणार आहेत.
पण आता महाधिवक्ता जेव्हा सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडतील, ही प्रक्रिया लांबणारी आहे, हिला उशीर होणार आहे. त्यामुळे विधानसभा उपाध्यक्ष श्री नरहरी झिरवाळ हे पुढील आठवड्यात दिल्ली येथे जाऊन या निवड झालेल्या उमेदवारांची विभागाला अत्यावश्यकता का आहे, तसेच या उमेदवारांच्या उपोषणामुळे लवकरात लवकर मार्ग कसा निघेल याकडे लक्ष देणार आहेत. म्हणजे श्री नरहरी झिरवाळ जेव्हा दिल्ली येथे जाऊन चर्चा करतील पेसाबाबत, तेव्हा काहीतरी सकारात्मक निघू शकतं. पेसाचे निकाल या अगोदर सांगितल्याप्रमाणे 25 ऑगस्टनंतर लागण्यास सुरुवात होणार आहे. पेसाबाबत जे उमेदवार उपोषण करत आहेत त्यामुळे आता पेसावर चर्चा घडून येत आहे आणि याबाबत काहीतरी लवकरच आपल्याला सकारात्मक दिसेल. पेसाबाबत कोणताही छोट्यातला छोटा किंवा मोठा अपडेट असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकण्यात येईल, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.